एक मुलगा आणि एक मुलगी एकमेकांची ओळख होती. ओळख झाल्याच्या नंतर ते एकमेकांच्या प्रेमात पडतात आणि त्यानंतर ते लग्न करतात. पण तो जो मुलगा आहे तो असा एक विचित्र निर्णय घेतो, त्याचं पूर्ण आयुष्य उलटापालट होतं. तो दोन्ही दगडांवर उभा राहून असं काही करायचा प्रयत्न केला की त्याला ते झेपलं नाही. शेवटी त्याला त्याला स्वतः जीव गमवावा लागला. जी प्रेमिका आहे ती सुद्धा बर्बाद झाली. प्रकरण काय आहे, कुठं घडलेले, कसं घडलेले, सगळं सविस्तर सांगतो मित्रांनो. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो नमस्कार, मी नितीन बनसोडे पुन्हा एकदा क्राईम स्टोरी घेऊन आलेलो आहे. आपल्याला ही स्टोरी ऐकण्यासाठी तर पश्चिम बंगालला जावं लागेल. पश्चिम बंगालमध्ये हुगळी जिल्हा श्रीरामपूर पोलीस स्टेशन भागामध्ये बांगाहाटी नावाचा गाव आहे. त्या गावामध्ये जुना दिल्ली नावाचं भाग आहे. तिथं एका कारखाना आहे. त्या कारखान्यामध्ये 22 खूप मोठा घाण वास सुटला होता. त्या घाण वासमुळं तिथले लोक खूप वैतागले होते. म्हणून त्यांनी तिथं कारखान्यामध्ये कंप्लीट केली. कंप्लीट झाल्यामुळं त्यांनी काही ऍक्शन उचलली नाही कारखान्यावाल्यांनी. म्हणून तिथले लोक गाववाले ते भडकले आणि तिथं भांडणं करायला सुरुवात झाली. म्हणून मालकाने तो ऑर्डर दिली की हा घाण वास कुठला आहे आणि ते शोधून काढा आणि ते घाण धुवून काढा, असं तिने ऑर्डर दिल्याच्या नंतर लोक कामाला लागले. जो घाण वास येत होता त्या शोध घ्यायला सुरुवात केली आणि शोधता शोधता त्या कारखान्याच्या मागं म्हणजे गटारात एक डेड बॉडी सापडली. ते डेड बॉडी बघितल्याच्या नंतर लोकांचे हातपाय थंडगार पडले. त्यानंतर ते मालक आला. त्या मालकाने बघितल्याच्या नंतर पोलिसांना बोलवलं. घटना आहे 2 मे 2022 ची आणि तिथे एक डेड बॉडी सापडली होती. तर ती डेड बॉडी पोलिसांनी बघितली. ती बॉडी गटारामध्ये फेकल्यामुळं त्याला अख्खं गटर चिटकलं होतं. म्हणून काय पोलीस मग काय जवळ काय गेली नाही. त्या डेड बॉडीला उचललं आणि पोस्टमार्टमला पाठवलं. गटर लागल्यामुळं त्याला काय नीट पोलिसांनी काय बघितलं नाही. तिथं पंचनामा केला, पोस्टमार्टमला गेले. पोस्टमार्टमला गेल्याच्या नंतर त्याला तिथं धुण्यात आलं. मग तिथे पोलिस गेले चौकशी करायला. चौकशी करायला गेल्यानंतर तिथं तिने बघितलं डेड बॉडी, तर त्याला शॉक बसला की डेड बॉडीचं मुंडकं नाहीये, फक्त धड आहे. त्या बघितल्याच्या नंतर पोलिसांना तिथे शॉक बसला आणि पोलिसांना विचारलं डॉक्टरला, जे पोस्टमार्टम करणार आहे त्यांना विचारल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की की खून एक दिवस पहिलाच झालेला आहे आणि त्याच्या नावावर, त्याच्या हातावर एक टॅटू आहे आणि एवढीच त्याची ओळख आहे. आम्हाला तेवढं काही माहिती नाही, फक्त गुन्हेगार ज्याने ह्याचा खून केलेला आहे तो अट्टल गुन्हेगार आहे हे तिने डॉक्टरने सांगितलं पोस्टमार्टमच्या. हे कळल्याच्या नंतर पोलिसांनी चौकशी सुरू केली. आसपास चौकशी सुरू केल्यामुळं व तिथल्या लोकांना देखील, गाववाल्यांना देखील डोक्याला टेन्शन आलं. पोलीस दारात यायचे चौकशी करायची म्हणून. त्याच्या हातावर टॅटू होतं, त्या टॅटूचा फोटो काढला, सोशल मीडियावर व्हायरल केलं आणि सोशल मीडियाची मदत मागितली. खूप व्हायरल केलं आणि आसपासच्या पोलीस स्टेशनामध्ये त्या टॅटूचा फोटो पाठवला. त्या टॅटू बरोबर त्यांनी सांगितलं की एखादा माणूस मिसिंग झाला असेल तर ते आम्हाला कळवा, आम्ही तिथं जाऊन चौकशी करू, असं तिने सगळ्या पोलीस ठाण्यामध्ये सांगितल्याच्या नंतर त्यांना 2 दिवसांनी एक मेसेज येतो, म्हणजे पोलीस दुसऱ्या पोलीस स्टेशनात एक मेसेज येतं. ते मेसेज काय असतं तर ते मेसेज उत्तर 24 परगणा जिल्हा, त्या ठिकाणचा खडगा भाग, त्या ठिकाणची पाणीहट्टी भागात येणारा सुभाषचंद्र नगर भाग आहे. त्या भागामध्ये एक 25-30 वर्षाचा माणूस मिसिंग झालेली पोलीस कंप्लेंट नोंद झालेली आहे. त्याचं नाव आहे शुभ्रा ज्योती बसू, वय 25-30 असं त्या सांगितलंय. पोलीस कंप्लेंटमध्ये नोंद झालेलं आहे. पोलिसांना खबर मिळाल्याच्या नंतर त्या सुभाषचंद्र भागामध्ये तिथे गेले. तिथे जाऊन त्यांनी फोटो बिटू दाखवलं. जे माणूस जो होता त्याचं ते चौकशी केली. चौकशी केल्याच्या नंतर त्यांनी सगळं काही चेकअप झाल्याच्या नंतर पोलिसांना पटलं आणि त्यांना देखील दाखवलं फोटो बिटू. नातेवाईकांना पटल्याच्या नंतर त्यांनी तिथं बोलून आणले, म्हणजे डेड बॉडी कुठं होती पोस्टमॉर्टमची तिथं, तर तिथं दाखवलं ती डेड बॉडी. ते डेड बॉडी त्यांना कन्फर्म झाली आणि नातेवाईकांना पटलं की हे डेड बॉडी त्यांचंच आहे. मग तिथं ते रडा पडायला सुरुवात झाले. शुभ्रा बसू ज्योतीचं 1.5 महिन्यापूर्वीच लग्न झालं होतं. त्याची बायको पूजा ती तिथं धाडे मारून रडवायला सुरुवात केली की लग्नाची हळद देखील उतरली नाही आणि हे सगळं प्रकरण असं घडलं. आणि पोलिसांना देखील टेन्शन आलं की नातेवाईकांनी तर सांगितलं की शुभ्रा बसू ज्योती हा चांगला माणूस आहे, त्याची वागणूक चांगली आहे, कोणाचा एक नाही कोणाचा दोन नाही, कोणाच्या आधीमध्ये पडणारा नाही, तर अशा माणसाचा खून करणार कोण असं म्हणल्याच्या नंतर पोलिसांना देखील टेन्शन आलेले. आता ते तिथं रडा पाडायला सुरुवात झाल्यामुळे त्याला पण काय चौकशी करायला भेटली नाही आणि मुंडकं काय अजून सापडलं नाही. नातेवाईकांनी पण सांगितलं जर तर आम्हाला मुंडकं नाही भेटणार तर आम्ही याचा अंत्यविधी नाही करणार असं म्हणल्याच्या नंतर पोलिसांना देखील टेन्शन आलेलं. पोलीस रात्र दिवस लावून चौकशी करायला सुरुवात केली आणि सगळ्यात मोठं म्हणजे जी बायको आहे त्याच्यावर संशय आला पहिला आणि तिने सगळी डिटेल काढायला सुरुवात केली. शुभ्रा ज्योती बसू हा सोशल मीडिया ऍक्टिव्ह असल्यामुळं त्याचं पूजा नावाच्या मुलीशी ओळख झाली आणि एकमेकांची ओळख झाल्याच्या नंतर एकमेकांच्या प्रेमात पडले आणि एकमेकांच्या प्रेमात पडल्याच्या नंतर एकमेकांचं लग्न झालं. शुभ्रा ज्योती बसू तिची बायको चांदनी चॅटर्जी असं तिचं नाव होतं लग्नाच्या पूर्वी. त्यांच्या ओळख पडली, ओळखीच्या नंतर त्यांचं लग्न झालं. लग्नाला 1.5 महिने झाल्याच्या नंतर यांच्या घरामध्ये थोडीफार भांडणं व्हायला लागली, पण नवरा बायकोच्या भांडणामध्ये आई वडील काय पडले नाही. शुभ्रा ज्योती बसूचे आई वडील काय भांडणामध्ये पडले नाही आणि जो आपलं पूजाने पण काही सांगितलं नाही. आता लग्न झाल्याच्या नंतर पोरीचं नाव बदलण्यात आलं होतं, ती चांदणीची पूजा झाली होती. त्या पूजावर चौकशी चालू केली पोलिसांनी आणि त्या चौकशीमध्ये ते चरित्र एकदम स्पष्ट झालं की तिचं काही लफडं नाहीये आणि ती कोणाच्या हातामध्ये पडणारी पोरगी नाहीये. शाळेमध्ये पण तसं काही नव्हतं, कॉलेजमध्ये पण तसलं काही नव्हतं. ओळखी झाली पण सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असल्यामुळं शुभ्रा ज्योती बसू हा ऍक्टिव्ह असल्यामुळे दोघांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि डायरेक्ट लग्न केलं. असं कळल्याच्या नंतर त्यांनी काही तिच्यावर काही जोर जबरदस्ती नाही केली आणि चौकशीला पण काही घेतलं नाही. स्पष्ट झाल्यामुळे आता पोलिसांना टेन्शन आलं की हे काय प्रकरण काय, म्हणून शुभ्रा ज्योती बसूची कॉल डिटेल्स चेक करण्यात आले. त्या कॉल डिटेल्स चेक केल्याच्या नंतर खूप मोठं त्यांनी चौकशी केली. कॉल डिटेल केलं, नेटवर्क हलवलं मोठं. नेटवर्क हलवल्याच्या नंतर त्याला कन्फर्म झालं की ज्याच्यावर संशय नव्हता त्यालाच उचलण्यात आलं. म्हणजे पूजाला उचलण्यात आलं. पोलिसांना वाटलं नव्हतं की पूजाच असं काय करेल. नंतर असं काय वाटलं त्यांना काय माहिती की पोलिसांनी पूजालाच उचललं. पूजाला उचलल्याच्या नंतर पोलिसांनी अशी चौकशी केली पूजाची, त्यामध्ये तिला सगळं काही वकावं लागलं. तिने सांगितलं लग्नाला 1.5 महिने झाल्याच्या नंतर लग्नाला 1.5 महिने झाले होते आणि आम्हाला माझ्या मैत्रिणीचा फोन आला. तिचं नाव आहे शर्मिष्ठा अधिकारी, पूजाच्या मैत्रिणीचं नाव आहे. लग्न झालं म्हणून तिने घरी जेवायला बोलवलं होतं. असं एक आता प्रथा असती काय काय लोकांची, आता लग्न झालेलं असतं मैत्रिणीचं आणि लोक घरी जेवायला बोलावतात, नवऱ्याच्या वागणूक पण बघतात, म्हणून तिने शुभ्रा ज्योतीला पण सांगितलं होतं. मग ते दोघं तयार झाले आणि मैत्रिणीच्या घरी गेले. शर्मिष्ठाचा आपला नवरा जो आहे जो जेलमध्ये आहे, तिने काय तो गुन्हा केला होता पण ही एकटीच होती आणि ते तिला तिथे भेटायला गेले. तर शर्मिष्ठाला तिथे भेटायला गेल्याच्या नंतर बायकोने ओळख करून दिली की ही शर्मिष्ठा आहे. शर्मिष्ठाला शुभ्रा ज्योतीने बघितल्याच्या नंतर त्या पायाखालची जमीन सरकली. ती इतकी देखणी होती, ती इतकी सुंदर होती, तो तिथं तिच्यावर फिदा झाला. त्याला बघितल्याच्या नंतर त्या प्रेमातच पडला. असं झाल्याच्या नंतर तिथं ती ओळख बिळख वाढवली आणि बायकोने ओळख करून तर दिली होती, पण तो हँग झाला होता तिला बघून. ती इतकी सुंदर होती. घरामध्ये जेवण खाऊन झाल्याच्या नंतर ती निघून आले आणि शुभ्रा ज्योतीने बोलता बोलता घरी बायकोकडचा फोन घेतला, म्हणजे तिचा नंबर घेतला शर्मिष्ठाचा आणि तिचं त्या संग फोन तिला फोन लावून बोलायला सुरुवात केली. आता मैत्रीण मैत्रिणीचा नवरा असल्यामुळं ती पण बोलायची, पण त्याला माहिती नव्हतं की ह्याच्या मनात काहीतरी चाललेलं आहे. असं त्यांचं महिना टू महिना बोलणं झाल्याच्या नंतर अचानक एक दिवस तो ती अचानक घरी जातो एक दिवस शर्मिष्ठाच्या आणि तिला जाऊन आपलं प्रेम व्यक्त करतो, तिला प्रपोज करतो. प्रपोज केल्याच्या नंतर शर्मिष्ठा सांगते की माझं लग्न झालेलं आहे, मी एकटी राहते, म्हणजे आता काय नाही, मी माझ्या नवऱ्याला सोडणार नाही, माझ्या नवऱ्यावर खूप जीव आहे माझा आणि मी तसं काही करणार नाही असं म्हणल्यावर पण तो शुभ्रज्योती काय ऐकत नाही. तो म्हणतो की तू तुझ्या नवऱ्याला सोड, मी माझ्या बायकोला सोडतो आणि आपण दोघं लग्न करू असं म्हणल्यावर शर्मिष्ठा काय ऐकत नाही, तू इथनं निघून जा नाही तर परिणाम खूप वाईट होईल, खूप वाईट होईल असं म्हणल्याच्या नंतर तो शुभ्रज्योती निघून जातो. पण तो काय तिला सोडत नाही, सारखा मागं लागल्यामुळं 3-4 महिने झाले असं तो मागं लागला होता, तू तुझ्या नवऱ्याला जे सोडून आपण दोघं लग्न करू आणि फोन तर चालूच होते असं म्हणल्यावर ती खूप वैतागली शर्मिष्ठा आणि तिने शेवटी आपल्या मैत्रिणीला सांगितलं पूजाला. पूजाला सगळं सांगितल्याच्या नंतर तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिने नवऱ्याला विचारलं आणि हा शुभ्रज्योती नालायक होता आणि तिने खुल्लम खुल्लं सांगितलं, हा माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुला घटस्फोट देणार आहे, आता ते झालं ते विचार आपलं लग्न बिग्न आणि मी तुला काही नांदून नाही घेणार. आता हिला पण कळून चुकलं होतं. गेले काही दिवस म्हणजे तिला भेटून आल्याच्या नंतर ही वागणूक बदलली होती, हे का बदलली आता ह्याला कळलं आणि भांडणं करतच होता. हा शुभ्रज्योती पूजाला बिना कारणाची शिवीगाळ करत होता, बिना कारणाची मारहाण करत होता, बिना कारणाची बडबड करत होता. आता ह्याचं कारण त्याला कळलं. असं कळल्याच्या नंतर ह्याच्या पुढं तिथून पुढं तर खूप मोठी भांडणं व्हायला लागली. म्हणून रुसून पूजा आपली माहेरी निघून गेली. हे माहेरी निघून गेली म्हणून ह्याला वाटलं शुभ्रज्योतीला ते कायमची निघून गेली असं, पण काही निघून नव्हती गेली, ती थोडीफार रुसून निघून गेली होती. परत आठवड्याभरात वापिस आली, पण त्याला वाटलं नव्हती परत येईल म्हणून तो ती गेल्याच्या नंतर एक आठवड्यापूर्वी हा तिच्या पाठीमागच हात धरून लागला होता की बघ माझी बायको निघून गेली, तू तुझ्या नवऱ्याला सोडून दे असं म्हणत होता. पण ती काय ऐकायला तयार नव्हती आणि ती मैत्रिणी सांगत होती पूजाला, ते सांग तुझ्या नवऱ्याला समजून, माझा नवरा आहे, मी त्याला माझ्या नवऱ्याला खूप प्रेम करते, मी त्याला काय सोडणार नाही असं म्हणत होती. आणि तो खूप जोर जबरदस्ती करत होता, तेव्हा ती खूप जरा डिप्रेशन मध्ये जात होती. त्यानंतर तिचा नवरा जेलमधनं सुटून येतो. शर्मिष्ठाच्या नवऱ्याचं नाव आहे सुधीर अधिकारी. तो सुटून आल्याच्या नंतर ती त्याला सगळी घटना सांगते आणि त्या खांद्यावर टेकून रडायला सुरुवात करते की तिने मला खूप सतवलं, मला खूप त्रास दिला, की मला बाबा हे मला खूप त्रास द्यायला लागला. असं कळल्याच्या नंतर सुधीर अधिकारीला टाळकं फिरलं की मी जेलमध्ये म्हणून माझ्या बायकोचा गैरफायदा उचलला, तिने बरंच सगळी म्हणजे काय जोर जबरदस्ती केली याने माझ्या बायको बरोबर, त्याला काही कळत नाही का. मग पण सुधीर अधिकारी काय थोडं डोकं शांत गरम नाही केलं तर त्याला परत काही जेलमध्ये जायचं नव्हतं म्हणून त्याला समजून सांगायचा प्रयत्न केला. म्हणून सगळ्यात पहिलं त्यांनी शुभ्रज्योतीच्या बायकोला म्हणजे पूजाला बोलून घेतलं घरामध्ये, सगळ्यांनी बसून मीटिंग बसवली आणि चर्चा केली की काय करायचं.
तर मग सगळ्यांनी बसून बोलल्याच्या नंतर समजून सांगण्याचा प्रयत्न करू असं सांगितलं त्यांनी. असं म्हणल्याच्या नंतर सगळ्यांनी मुंडकं हलवलं. मग ह्याला बोलून घेतलं शुभ्रा ज्योतीला आणि त्याला समजून सांगायला सांगितलं की जे झाले ते इसरांनी, माझी ही बायको आहे, आता मी माझ्यावर नवीन संसार करणार आहे. सुधीरने सांगितलं की आता मी आलोय ना, आता मला सुखाचा आयुष्य करू दे, सुखाचा संसार करू दे आणि तू विसरून जा आणि तू तुझ्या बायकोवर सुखाचा संसार कर, असं त्यांनी सुधीरने सांगितलं. आणि असं समजून सांगितल्याच्या नंतर तो तिथं भांडणं करायला सुरुवात केली की तू जेलमधनं सुटून आला म्हणजे काय, तू काय हे झाला काय, तर तू जेलमध्ये होता तुझे हाल काय झाले, तू जेलाकडे लक्ष दिलं का, असं तसं म्हणून ती शुभ्रा ज्योती मध्ये पडली. मी काही करू माझं मी बघून घेईन, तू मध्ये का पडला, तू तुझा संसार बघ. आणि पूजाने पण खूप समजून सांगायचा प्रयत्न केला, पण ह्यांनी काय ऐकलं नाही. जे करायचं होतं ते करायचंच होतं त्याला, कारण येडाच होता तो. असं कळल्याच्या नंतर हा तर निघून गेला, हा काय सुधारणार नाही असं कळल्याच्या नंतर तिघांनी परत एकदा प्लॅन केला आणि ठरवलं की ह्याचा गेम करायचा. असं ठरवल्याच्या नंतर पूजाने परत त्याला फोन करून बोलून घेतली आणि सगळं हा असं तसं त्याला जरा बोलता बोलता त्याला खूप दारू पाजली, खूप दारू पाजली. दारू पाजल्याच्या नंतर हे दोघं शर्मिष्ठा आणि पूजा निघून गेले आणि सुधीरने ह्याला शेजारीच वीटभट्टी होती तिथं त्याला नेलं आणि खिशातला धारदार चाकू काढला आणि धारदार चाकू काढल्याच्या नंतर त्यांनी मुडकं धडा वेगळं केलं आणि मुडकं गंगेत फेकून दिलं आणि धड दिल्ली, जुना दिल्ली इथं एका कारखान्याच्या गटारामध्ये फेकून दिली होती. हे सगळं कळल्याच्या नंतर पोलिसांना शॉक बसला आणि त्याला देखील कळलं नाही की काय बोलावं, की मर्डर ह्याच्यामुळे झाला होता, प्रेम जास्त होतं. पूजा आपल्या नवऱ्यावर खूप प्रेम करत होती, तरी पण तो काय ऐकायला तयार नव्हता. आणि शर्मिष्ठाचं आपल्या नवऱ्या इतकं प्रेम होतं की ती त्याला सोडायला तयार नव्हती. आणि सुधीर पण आपल्या बायकोवर खूप प्रेम प्रेम करत होता. आता पोलिसांना कळल्याच्या नंतर तिघांवर ऍक्शन उचलली आणि तिघही आता जेलमध्येच आहे, अजून काय सुटले नाही. कोर्टाने खूप मोठा डिसिजन घेतला आणि 16 त्यांना 20-25 वर्षाची शिक्षा सुनावली. आता आपण हे स्टोरी ऐकल्याच्या नंतर आपल्याला काय येतं आपल्या मनामध्ये? सगळ्यात पहिले एक गोष्ट म्हणजे की हा काय पर्याय नाहीये त्याला मारून टाकणं. हा एक गोष्ट मान्य आहे की हा जरा स्पीड होता, जे मनातील तेच करत होता, पण हा काय एकच मार्ग नव्हता. पोलीस कंप्लेंट केली पाहिजे होती आणि पूजाने आपल्या सासू सासऱ्यांना सांगितलं पाहिजे होतं. हे माझं म्हणणं आहे की तोंड खोललं पाहिजे, सांगितलं तर पाहिजेच होतं आणि घटस्फोट घेऊन बाजूला बाजूला व्हायला पाहिजे होतं, हे माझं मत आहे. पण हे हिचं प्रेम जास्त होतं की सोशल मीडियावर यांचं ओळख झाल्यानंतर प्रेम इतकं वाढलं की पूजाला आपल्या नवऱ्याला सोडायचं नव्हतं, पण तिला अक्कल नव्हती. असं तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.